आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात एक किंवा दोन राजकीय भूकंप होणार हे नक्की आहे. याशिवाय राजकारणात अनेक बदल होतील, काही प्रदेशाध्यक्ष बदलतील, काही कार्यकारिणी बदलेल किंवा अन्य काही उलथा पालथी निश्चितपणे होणार आहेत. या संदर्भात जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल, कारण नवीन वर्षात आपल्याला अनेक नवीन राजकीय माहिती किंवा घडामोडी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. आता आपण वळूया नवीन वर्षात म्हणजे जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात भूकंप कुठले होणार, हादरे कुठले बसणार, धक्के कुठले बसणार आणि बदल कुठले होणार. पाच घटना मी आज सांगणार आहे जे महाराष्ट्रातल्या या एकूण राजकारणात टर्निंग पॉइंट ठरतील किंवा चर्चेचे विषय ठरतील. यामुळं महाराष्ट्राचं काही प्रमाणात का होईना राजकारण बदलेल, राजकीय वारं बदलेल. त्यातला पहिला किंवा पहिली घटना आहे ती भाजपचा प्रदेशाध्यक्ष निश्चितपणे या महिन्यात बदलणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री होणार आणि त्यांच्या ठिकाणी रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष होणार अशी बातमी मी गेल्या वीस पंचवीस दिवसापूर्वीच दिली होती. म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन होण्यापूर्वीच महाधुरळा यूट्यूब चॅनेलवर रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष होणार अशी बातमी दिली होती आणि ती बातमी आता खरी होण्याची वेळ आलेली आहे. साधारणतः बारा जानेवारी किंवा त्याच्या आसपास या संदर्भात घोषणा होईल आणि रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष होतील. सुधीर मुनगंटीवार यांचंही कुठेतरी पुनर्वसन निश्चितपणे होईल. जे भाजपचा प्रदेशाध्यक्ष बदलणार हे आता नक्की झालेलं आहे. फक्त ते जानेवारी महिन्यात बदलणार की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर बदलणार एवढाच प्रश्न आहे.
दुसरा महत्वाचा यामध्ये राजकारणात एक महत्वाची घटना घडणार आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटात सुद्धा काही बदल होण्याची चिन्ह आहेत. लोकसभा निवडणुकीत या पक्षानं अतिशय चांगले यश मिळवलं, पण विधानसभा निवडणुकीत या पक्षाला अतिशय मोठा धक्का बसला. केवळ दहा आमदार निवडून आले, त्यामुळे दहा आमदार आता अस्वस्थ आहेत. हीच अस्वस्थता आता काय होणार यावर चिंता आहे, कारण काही बदल या पक्षात आता शरद पवार करतील असं वाटतंय. त्यामुळे एकूण कार्यकारिणी निश्चितपणे बदलेल, पण हे बदलत असताना या पक्षात एखादा भूकंप होण्याची चिन्ह आता जाणवत आहेत. जयंत पाटील हे या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आमदार आहेत, ते भाजप सोबत जाणार आणि ऊर्जा मंत्री होणार अशी चर्चा आता वेगावलेली आहे. एक खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे जादा ठेवलेलं आहे, ते खातं आहे ऊर्जा, आणि ऊर्जा मंत्रीपद हे जयंत पाटलांना मिळण्याची शक्यता आहे. फक्त जानेवारी महिन्यात ते कधी भाजप सोबत जाणार, भाजपमध्ये जाणार की भाजप सोबत जाणार की राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार, एवढाच प्रश्न आहे. या तिन्हीपैकी एक होणार आणि जयंत पाटील हे तिसरे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा खातं त्यांना असेल. ही जानेवारी महिन्यातली ही अतिशय मोठी राजकीय घडामोड असेल. तिसरी घडामोड आहे, काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष ही या जानेवारी महिन्यात निश्चितपणे बदलणार असं एकूण चिन्ह आहेत. नाना पटोले यांनी यापूर्वी जाहीर केलं आहे की मला आता यातून मुक्त करा, त्यामुळे नवीन प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला नवीन वर्षात निश्चितपणे मिळणार. आता फक्त सतेज पाटील असतील हे नवीन प्रदेशाध्यक्ष की विश्वजित कदम की यशोमती ठाकूर, या तिघापैकी एक काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष असेल. त्यामुळं जानेवारी महिन्यात याबाबत ही निर्णय होणार हे नक्की आहे. आणखीन एक महत्त्वाची घटना जानेवारी महिन्यात निश्चितपणे होणार आहे, छगन भुजबळ यांचं पुनर्वसन. मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे छगन भुजबळ हे प्रचंड नाराज आहेत. आपली नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. अजित पवार यांच्यावर ते अधिक नाराज आहेत, त्यामुळे अजित पवार यांना न भेटता त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि फडणवीस यांनी येत्या दहा पंधरा दिवसात आपल्याबाबत निर्णय घेतला जाईल असं सांगितलंय. त्यामुळे हा निर्णय काय असेल, एकतर त्यांना मंत्रिमंडळात सामील करून घेता घेणार का, की केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल, की त्यांना कोणत्या तरी राज्याचं राज्यपाल पद मिळेल, या तिन्हीपैकी एक निश्चितपणे होईल आणि नव्या वर्षात नव्या महिन्यात छगन भुजबळ यांचं पुनर्वसन निश्चितपणे होईल. जे जयंत पाटील यांच्या संदर्भातला निर्णय, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील इतर काही बदल, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदल, भाजप प्रदेशाध्यक्ष बदल, असे काही अतिशय महत्त्वाचे निर्णय नव्या वर्षात नव्या महिन्यात होणार आहेत. ते नेमकं निर्णय काय होणार हे आता आपण सांगितलेलं आहे. आता वेळोवेळी जाणून घेऊया यातलं खरं काय होणार आणि ते कधी होणार. आपल्याला या संदर्भातला हालचाली मी सतत देत राहीन, पण त्यासाठी आपल्याला आत्ताच सबस्क्राईब करावं लागेल महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.